संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा सुरू झालेला आहे. आपण थेट जाऊयात. तुकोबा महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आपण बघतोय. वारकऱ्यांचा उत्साह, तुकोबा महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होत आहे. आता दिंडीला सुरुवात झालेली आहे. जवळपास 20 ते 21 दिवसांचा हा संपूर्ण पायी प्रवास करत हे सर्व वारकरी त्यांच्या विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. तुकोबारायांच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. पांढरी वस्त्र धारण केलेले हे सर्व वारकरी आपल्या विठू माऊलीच्या दर्शनासाठी आतुर असे आहेत. हरिनामाचा जयघोष आणि अतिशय उत्साही वातावरण, अतिशय भक्तिभावाने भरलेलं वातावरण आणि त्यामध्ये ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष इथे आपण बघू शकतो. तुकोबारायांच्या पालखीचं प्रस्थान होत आहे, तिथलीच ही दृश्य आहेत. ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष करत सर्व वारकरी मंडळी आपल्या विठू माऊलीच्या दर्शनासाठी अगदी आतुर झालेली आहेत आणि अखंड असा हा प्रवास असतो. 20-21 दिवसांचा हा संपूर्ण प्रवास असतो. ऊन, वारा, पाऊस या सर्व गोष्टींची तमा न बाळगता घरदार मागे सोडून प्रसंगी मुलांना सोबत घेऊन हे सर्व वारकरी विठू माऊलीच्या दर्शनासाठी एक एक पाऊल रोज टाकत असतात. लाखो भाविक यामध्ये.